देशाच्या सुरक्षेला घुसखोरांचा धोका असल्याचं सांगत आसामला घुसखोरी मुक्त करण्याचा दृढनिश्चय गृहमंत्री अमित शहा यांनी केला व्यक्त. भारतात विज्ञान तंत्रज्ञानाच्या प्रगतीत NIT सारख्या संस्थांचं बहुमोल योगदान, जमशेदपूर इथल्या दीक्षांत समारंभात राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. अरवली पर्वतरांगांसंदर्भातला आपला पूर्वीचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने केला स्थगित, नवीन समिती स्थापन करण्याचे निर्देश. उन्नाव लैंगिक अत्याचार प्रकरणातला दोषी कुलदीप सेनगर याच्या शिक्षेला दिलेल्या स्थगितीला उच्च न्यायालयाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाकडून रद्दबातल. तिन्ही सैन्यदलांना सक्षम करण्यासाठी 79,000 कोटी रुपयांच्या संरक्षण अधिग्रहण प्रस्तावांना मंजुरी. नागपूर महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना भाजपा युती झाली असून राष्ट्रवादी काँग्रेस देखील चर्चा सुरू, भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट आघाडी करून लढवणार, रोहित पवार यांची माहिती. मुंबई महानगरपालिकेसाठी काँग्रेसची 70 तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची 7 उमेदवारांची यादी जाहीर. आणि पुणे महानगरपालिकेसाठी काँग्रेस आणि उबाठा सेनेची आघाडी तर नाशिकमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढणार.